ऊसतोड कामगार स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा अपमान सहन करणार नाहीत गोपीनाथ मुंडे. राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग आप्पा सोनवणे यांच्यासाठी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी डोरपट्टा भाग खडकी येथे जाहीर सभा घेतली. यावेळी अशोक हिंगे, जयसिंग सोळंकी, बजरंग आप्पा सोनवणे उपस्थित होते. तर पाहूयात या सभेत काय म्हणाले ते.
घरापर्यंत गेलातच तर माझ्यासारखा सुद्धा तुमच्या घरात घुसू शकतो आणि तुम्हाला म्हणू शकतो की पवार साहेबांच्या घराचं काय आहे ते नंतर बघू, जरा यशोदाबेनचं काय झालं ते सांगा. अरे हा तर लोकसभेचा मुद्दा आहे. पाच वर्षापूर्वी या देशाच्या जनतेने तुम्हाला डोक्यावर घेतलं, कारण तुम्ही या देशाच्या जनतेला स्वप्न दाखवले. अच्छे दिनचं स्वप्न दाखवलं, विदेश से काला धन लाऊंगा, आप सबके खाते में माझ्या शेतात ऊस पिकवला असता एवढी ताकद त्या अष्ट्याहत्तर सिंचन प्रकल्पात आपल्या बीड जिल्ह्यात अष्ट्याहत्तर नाही करता आला. मग हे प्रश्न विचारले की जाहीर भाषणातून म्हणणार आमची बहीण माझ्यावर टीका करणार, म्हणजे वयाचा कशाचा तरी मान ठेवावा. दादा मला म्हणली आमच्या भावाला शेंबूड पुसता येत नव्हता त्यावेळेस युवा मोर्चाचा अध्यक्षपद दिलं म्हणले. आता मी माझ्या बहिणीपेक्षा पाच वर्षांनी मोठा, आता मला नाकातलं शेंबूड हिनं कधी बघितलं? अरे हे काय लोकसभेच्या निवडणुकीचे मुद्दे आहेत. आणि मला युवा मोर्चाचं अध्यक्षपद दिलं त्यावेळेस पंकजाताई मी दोन वेळी जिल्हा परिषदेला निवडून आलो. तुमच्यासारखा डायरेक्ट भावाच्या भरलेल्या ताटात खडे मिसळान दोन हजार नऊ ला धनंजय मुंडेची उमेदवारी मुंडे साहेबांनी जाहीर केली विधानसभेची. तुमच्यामुळे स्वर्गीय मुंडे साहेबांना निर्णय बदलावा लागला. भावाच्या भरलेल्या ताटात तुम्ही दगड मिसळले तरी भावाला ऐकून घेतलं. फॉर्म भरताना तुमचा पहिल्यांदा दोन हजार नऊ ला आलेल्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यात पाणी होतं. फॉर्म भरायला चाललो का मैतीला चाललो हे कळत नव्हतं. त्यावेळेस जीपवर उठून बहिणीसाठी विजयाची घोषणा पहिल्यांदा मी दिली. आणि आज या मोठ्या भावावर फक्त जिल्ह्याच्या विकासाचे प्रश्न विचारले तर तुम्ही एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन आरोप करता. मला म्हणलं कुठल्या तरी सभेत म्हणले धनंजय मुंडेला विरोधी पक्ष नेतेपद जे मिळाले ते माझ्यामुळे मिळाले. अरे वा, म्हणजे मला शेंबूड पुसता येत नव्हता त्यावेळेस युवा मोर्चाचं अध्यक्षपद तुम्हीच दिलं.
त्यावेळेस तुम्ही अमेरिकेत होतात, तुम्ही आलात ऑक्टोबर दोन हजार आठ ला अमेरिकेतून इकडं आणि दोन हजार नऊ ला डायरेक्ट विधानसभेला उभं राहिला तर आमदार झाला. ते भावामुळे झालात ना, भावाने माघार घेतली म्हणून. आणि भावाने त्यावेळेस जर वाकडा पाऊल टाकला असता तर मी अपक्ष निवडून आलो असतो. पण आमच्या वडिलांची इच्छा होती की घर एक राहायला पाहिजे, आमदारकी येतील जातील आपल्यासाठी महत्वाचं नाही. स्वर्गीय मुंडे साहेबांपासून त्यांच्या मोठ्या भावाला वेगळं कुणी केलं आणि वेगळं केल्यानंतर सर्वाधिक फायदा कुणाला झाला? हे स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या माणसाला याची जाणीव नाही. आज काय विचार केला जातो? अरे मुंडे साहेबांच्या लेखी आहेत ना, मान्य आहे ना, वारसा चालवतात मान्य आहे ना, पण हा असा पद्धतीचा वारसा तुम्हाला मान्य असेल तर माझी काय हरकत नाही. पण तुम्ही कर्तृत्व बघणार आहात की नाही? अरे दोन फरक सांगतो. पंकजाताईंना मंत्रीपद भेटलं, पंधरा दिवसानंतर विरोधी पक्ष नेतेपद मला भेटलं. ज्यावेळेस विरोधी पक्ष नेतेपद मला भेटलं त्यावेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पोस्टरवर नव्हतो. पण साडेचार वर्षात विरोधी पक्ष नेतेपद पवार साहेबांनी मला दिल्यावर सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सरकारशी असा भांडलो की सामान्य जनतेच्या मनातून ज्यावेळेस माझ्या प्रती चांगले शब्द यायला लागले त्यावेळेस आम्ही साडेचार वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पहिल्या तीन फोटोत जाऊन बसलो, कर्तृत्वानं बसलो ना. आणि तुम्ही मंत्री असून राज्याचा नंबरच नाही, राज्याचा फोटोच नाही. सगळ्यात वाईट काय वाटलं का, ज्यांनी कुणी राज्याच्या मुख्यमंत्र्याची अंबाजोगाईची सभा पाहिली असेल, ज्यांनी कुणी पाहिली असेल, मागच्या जे बॅनर होतं ना, मागच्या बॅनरवर सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो नव्हता आणि तुम्ही सांगता स्वर्गीय मुंडे साहेबांमुळे आम्हाला मत द्या ना, आम्हाला सांभाळा. अरे रे, काय वेळ आली. अरे जरा बदला. आज त्या मोठ्याच्या लेखी आहेत म्हणून तुम्हाला महत्व आहे, त्यांचं कर्तृत्व नसलं तरी तुम्हाला काय फरक पडत नाही. आम्ही लहानाचे तुमच्यासारख्या सामान्य शेतकऱ्याचे लेकरं म्हणून आम्ही कितीही तुम्हाला कर्तृत्व दाखवलं तरी तुम्हाला त्याचा फरक पडत नाही. अरे किती दिवस असं चालणार आहे? आणि ते मोठ्याचे लेकरं कसे झाले? कारण स्वर्गीय अण्णांनी सबंध आयुष्य स्वतःच लहान भाऊ मोठा व्हावा म्हणून झिजवून टाकलं.
स्वतःचं आयुष्य झिजवलं म्हणून लहान भाऊ मोठा झाला आणि त्या मोठ्या भावाच्या लेकी म्हणून मोठ्या, आणि आमच्या वडिलांनी सबंध आयुष्य झिजवलं, लहान भाऊ मोठा व्हावा म्हणून आमचा भाऊ, आमचे वडील तुमच्यासारखे सामान्य राहिले आणि त्यांचे लेकरं कितीही कर्तृत्वान निघाले तरी तुम्हाला त्याचा काय फरक नाही. अरे दोन उमेदवारात फरक करायचा या लोकसभेच्या निवडणुकीत तर तुम्ही केला पाहिजे. ग्रामपंचायत, उपसरपंच, सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद एकदा नाही तीनदा, त्याच्यानंतर दोनदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्ह्याचा अध्यक्ष आणि आता लोकसभेचे उमेदवार आहे आणि आता मात्र जिल्हा परिषदेच्या सदस्याहून डायरेक्ट खासदारच होणार आहे. आणि ह्यांनी याच्या अगोदर कुठली निवडणूक लढवली? आणि बजरंग बाप्पा म्हणले ते खरे, म्हणलं काय माहिती आपल्या दुःखाचं सुखाचं मला सांगा. कधी आलेत सुखा दुःखात, कधी आलेत मत मागायला? भावनिक करायचं आणि यायचं, हे किती दिवस चालणार? बजरंग सोनवणे उभे म्हणजे या ठिकाणी धनंजय मुंडे उभा, या ठिकाणी प्रकाशदादा सोळंके उभा. जात पात धर्म हे निवडणुकीत मतदान करताना बघायचं नसतं. अरे आज ज्या धनंजय मुंडेला या भागातही पाच वर्षापूर्वी धन्याशिवाय बोलत नव्हते, आज त्या धनंजय मुंडेला भाऊ म्हणून बोलतात. हे कशामुळं? हे कशामुळं? आदरणीय पवार साहेबांनी माझ्यात काय पाहिलं माहित नाही, राज्याचा विरोधी पक्ष नेता केलं आणि विरोधी पक्ष नेता म्हणून मी महाराष्ट्रात जे साडेचार वर्षात चांगलं काम केलं ते तुमच्या डोळ्याने बघितलं, तेव्हा तुम्हाला बरं वाटलं की हाय बाबा ह्याच्यात बी काहीतरी. तर त्यांनी जात पात नाही बघितलं. आणि तुम्हाला जर वाटत असेल की आज त्या साडेचार वर्षाच्या काळात तुमच्यातल्या एका पोराने तुम्ही बाहेर गेल्यावर कमीत कमी लोक एवढे तर चर्चा करते की तुमच्या बीड जिल्ह्यातलं ते धनंजय मुंडे नावाचं पोरग विरोधी पक्ष नेता म्हणून चांगलं काम करायला म्हणतेत का नाही म्हणत? मी आज तुम्हाला विश्वास देतो की जोपर्यंत मी राजकारणात आहे, जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे, तोपर्यंत या बीड जिल्ह्याला विचारल्याशिवाय महाराष्ट्रातल्या राजकारणाचं पान हलणार नाही, एवढी ताकद आपण निर्माण केली. अरे मुंडे साहेबांची जागा कुणी भरून काढत नाही, पण एक निश्चित सांगतो, मी काही मुंडे साहेबांचा वारस नाही, पण मुंडे साहेबांसोबत सावली सारखा राहून मुंडे साहेबांकडून संघर्ष मात्र मी शिकलोय आणि तो संघर्ष मी सामान्य माणसासाठी करतोय, तो संघर्षाचा वारसा मी चालवतोय. मुंडे साहेबांची जागा भरून येणार नाही, पण असं काम करीन की मुंडे साहेबांची आठवण सुद्धा तुम्हाला येणार नाही, एवढं चांगलं काम करायचा शब्द मी देतो.